नवीन काही मिळालं नाही, जुनीच माहिती सरकारनं कागदावर लिहून दिली, विनोद पाटील यांची टीका. तर आरक्षणावर चर्चा सुरू होती तेव्हा विनोद पाटील ताजमध्ये झोपले होते का? विखे पाटलांचा पलटवार. राधाकृष्ण विखे पाटलांनी ओबीसींची माफी मागावी, हैदराबाद गॅझेटियरचा निर्णय पाटीलकीसारखा झाला. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखेंवर गुणरत्न सदावर्तेंची आगपाखड. किडेमकोड्यांचं ऐकू नका, मी चुकलो तर पुन्हा जी आर काढायला लावीन, जर जी आरमध्ये काही बदल असतील तर मी करून घेणार, जरांगेंचं मराठा समाजाला आश्वासन. सरकारच्या जी आरनं ओबीसींचं कोणतंही नुकसान झालं नाही, ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांचं वक्तव्य. कुणाच्याही वाट्याचं काढून दुसऱ्याला देणं योग्य नाही, हे फक्त व्याख्येत होतं, हे सरकारच्या जी आरनं स्पष्ट केलं. मराठा आरक्षणाच्या जी आरवरून चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. मराठा आणि ओबीसी समाजासाठी गठीत केलेल्या उपसमित्या योग्य त्या दिशेनं पाऊल उचलतील, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची प्रतिक्रिया. शरद पवारांच्या काळात मराठा आरक्षणाचा विषय इतका तीव्र नव्हता, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. तर विखे पाटलांना आठवत नसेल, पण दोन हजार चारमध्ये कुणबी हा शब्द शरद पवारांच्या जी आरमध्ये, आता पवारांवरील विखेंच्या टीकेला खडसेंचं उत्तर. राधाकृष्ण विखे पाटलांनी ओबीसींची माफी मागावी, हैदराबाद गॅझेटियरचा निर्णय पाटीलकीसारखा झाला. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखेंवर सदावर्तेंची आगपाखड. ओबीसींच्या हक्काच्या रक्षणासाठी सरकार भुजबळांसोबत नाराजी असेल, पण छगन भुजबळ प्रगल्भ, प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया. राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन बाप्पांचं घेतलं दर्शन. दर्शनावेळी राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेही उपस्थित.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.